नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती तर बघितलं असेलच, आपल्या पालघरचे जे फेमस यूट्यूब कलाकार आहेत त्यांचे आपण आपल्या चॅनलवरती बायोग्राफ्या बनवलेल्या आहेत. त्यातले काही ॲक्टर असतील, सिंगर असतील किंवा सॉंग रायटर असतील किंवा इतर यूट्यूब कलाकार असतील, जे सध्या आपल्या पालघरमध्ये फेमस आहेत त्यांचे आपण आपल्या चॅनलवरती बायोग्राफ्या बनवलेल्या आहेत. तर त्यातलीच एक आपल्या पालघरची फेमस अशी यूट्यूब कलाकार जी दोन हजार वीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या पालघरमध्ये प्रचंड अशी फेमस होती. तर सध्या जर आपण बघायला गेलं तर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या पालघरमध्ये सध्या Darshana Zirva टॉपला आहे किंवा फेमस आहे. तर त्यावेळेस दोन हजार वीसमध्ये ही ॲक्ट्रेस आपल्या पालघरमध्ये भरपूर अशी फेमस होती. तर तिचं नाव आहे सरस्वती सातवी. तर सरस्वती सातवीची आज आपण संपूर्ण जीवन कहाणी आजच्या आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन Shakha Bhaiची व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है. दिलजले.
मित्रांनो, सरस्वती सातवीचं पूर्ण नाव आहे सरस्वती रामा सातवी. तर सरस्वतीचा जन्म पंचवीस ऑगस्टमध्ये झालेला आहे. तर सरस्वतीचं मूळ गाव आहे जिल्हा पालघर, तालुका डहाणू, मुक्काम महालक्ष्मी मोठीचा पाडा आहे सरस्वती सातवीचं मूळ गाव आहे. तर सरस्वतीच्या कुटुंबामध्ये सरस्वतीचे आई वडील आणि सरस्वतीला एक लहान बहीण आहे. तर सरस्वतीच्या वडिलांचं नाव आहे रामा सातवी, तर आईचे नाव आहे सुमन सातवी. सरस्वतीच्या बहिणीचे नाव आहे लक्ष्मी सातवी. तर आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की लक्ष्मी सातवी ही पण आपल्या पालघर जिल्ह्याची भरपूर अशी नावाजलेली यूट्यूब कलाकार आहे. लक्ष्मी सातवी हिने पण आपल्या पालघर जिल्ह्याला आतापर्यंत भरपूरसे हिट हिट गाणे दिलेले आहेत. लक्ष्मी सातवी हिने पण आतापर्यंत पालघरमध्ये भरपूरशा हिट हिट गाण्यांमध्ये काम केलेलं आहे. तर मित्रांनो, चला आता आपण जाणून घेऊया की सरस्वती सातवीला ॲक्टिंगची आवड कधीपासून होती.
दोन हजार पंधरा ते दोन हजार सतराच्या दरम्यान जेव्हा टिकटॉक चालत होतं त्यावेळेस सरस्वती सातवी लिपसिंग करून, ॲक्टिंग करून टिकटॉकवरती रील्स अपलोड करायची. हळूहळू सरस्वती सातवीचे रील्स टिकटॉकवरती व्हायरल होऊ लागले.
पण त्याच्यानंतर दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीसमध्ये काहीतरी टिकटॉक बंद झालं. मग अशातच सरस्वती सातवी तेच रील्स इंस्टाग्रामवरती अपलोड करू लागली.
टिकटॉकवरती सरस्वतीचे थोडेफार फॉलोअर होते, मग तेच फॉलोअर्स सरस्वतीला इंस्टाग्रामवरती फॉलो करू लागले. बघता बघता सरस्वतीचे रील्स इंस्टाग्रामवरती देखील व्हायरल होऊ लागले.
मग अशातच सरस्वती सातवीला पालघरमध्ये एका गावठी गाण्यांमध्ये काम करण्याची संधी भेटली. त्या गाण्याचं नाव होतं काळजात माझ्या तुफान भरलंय. हे गाणं पालघरमध्ये फारसं काय व्हायरल झालं नाही, फारसं काय फेमस झालं नाही. पण या गाण्यामध्ये सरस्वती सातवीने जी काही ॲक्टिंग केलेली होती, या गाण्यामध्ये सरस्वतीने जे काही काम केलेलं होतं, याच कामामुळे, याच ॲक्टिंगमुळे सरस्वती सातवीला पालघरमध्ये हळूहळू दुसऱ्या गाण्यामध्ये पण ॲक्टिंग करण्याची संधी भेटू लागली.
आता जर आपण बघायला गेलो तर दोन हजार पंचवीस मध्ये सध्या पालघरमध्ये Darshana Zirva टॉपला आहे. पण तेव्हा जर आपण बघायला गेलो दोन हजार वीस ची गोष्ट, तर दोन हजार वीस मध्ये सरस्वती सातवी पालघरमध्ये टॉपला होती, फेमस होती. प्रत्येक गाण्यांमध्ये आपल्याला फक्त सरस्वती सातवीच तेव्हा ॲक्टिंग करताना दिसायची. हो.
आतापर्यंत सरस्वती सातवीने पालघरमध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की सरस्वती सातवीने आतापर्यंत पालघर जिल्ह्याला भरपूर असे हिट हिट गाणे दिलेले आहेत. तर चला आपण जाणून घेऊया की सरस्वती सातवीने ऍक्टिंग केलेले आतापर्यंत सर्वात जास्त हिट हिट गाणे कोणकोणते आहेत.
तो वसईला कामाला, पोरगी झाली लोठी, जवलारू दोन पोरं, आई तुझी येई आठवण, पप्पाची परी, गाडी खडाखड चाल, काय र भाव, आई तुझ्या जत्रेला येईन, साडू साडू, उचे उचे झाडाचा झुला.
या सगळ्या सरस्वतीच्या गाण्यांनी पाच मिलियन, सात मिलियन, आठ मिलियन अशी व्ह्यूज क्रॉस केलेले आहेत. हे सर्व सरस्वतीचे गाणे आपल्या पालघरमध्ये हिट तर आहेतच, पण या गाण्यांच्या व्यतिरिक्त सरस्वतीने ॲक्टिंग केलेलं सरस्वतीच्या आयुष्यातलं आणि पालघरमधलं सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे. ते गाणं सांगायचं गेलं तर ते गाण्याचं नाव आहे मनोहर लालिस्की कॉल करीत जा. या गाण्याने आतापर्यंत सोळा मिलियन व्ह्यूज क्रॉस केलेले आहेत. तर मनोहर लालिस्की कॉल करीत जा हे सरस्वतीच्या आयुष्यातलं सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे. तर मित्रांनो, सध्या आपण जर बघायला गेलो तर सरस्वती सातवी आपल्याला फारशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग करताना दिसत नाही. याचे कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की लग्न झाल्यावर पहिल्यासारखी परमिशन भेटत नाही. अजून वेगळं पण काही कारण असेल त्याचे करताना सरस्वती सातवी आपल्याला फारशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग करताना दिसत नाही. तर सरस्वती सातवीचे लग्न दोन हजार चोवीसमध्ये झालेलं आहे दर्शनाच्या मोठ्या भावासोबत म्हणजेच अजय झिरवासोबत. तर सरस्वती सातवीचं सासर आहे मुकाम धरमपूर झिरवापाडा. तर मित्रांनो, अशी होती सरस्वती सातवीची बायोग्राफी. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या पालघरचे जे फेमस यूट्यूब कलाकार आहेत त्यांचे आपण बायोग्राफी आपल्या चॅनलवरती बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या बायोग्राफ्या जर बघायच्या असतील कलाकारांच्या तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्या बायोग्राफ्या बघू शकता, किंवा तुम्हाला जर इतर कलाकारांच्या बायोग्राफ्या बघायच्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी त्यांच्यावरती बायोग्राफ्या बनवण्याचा प्रयत्न करेन. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, भरपूर असे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, ते आपले व्हिडिओ बघतात पण आपला चॅनल काही सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो, तुमच्या भेटीसाठी मी एवढे छान छान व्हिडिओ आणत असतो. तर हे सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल तुम्ही आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आजची सरस्वती सातवीची बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन शाखाभाईची व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला तुम्ही आताच सबस्क्राईब करून ठेवा.
मेरा नाम शाखा है. दिलजले.